नमस्कार, नांदेड जन मनिषा न्यूज चॅनलतर्फे आपले स्वागत आहे. आज सत्र अवयवदानाचे फार महत्त्व आहे. अवयवदान म्हणजे काय? सामान्य व्यक्तींना माहिती होण्यासाठी अहोरात्र परिश्रम करणारे, महाराष्ट्रातून विशेष नांदेड जिल्ह्यातून प्रारंभ करणारे ज्येष्ठ पत्रकार माधवराव संताजी अटकोरे यांनी गेल्या आठ वर्षापासून अवयवदान चळवळ गतिमान करण्यासाठी अनेक परिश्रम केले. त्यानिमित्त त्यांनी विशेष पुस्तकही प्रकाशित झाले. या अवयवदानामुळे, एका अवयवामुळे अनेक व्यक्तींना त्यांचे महत्त्व कसे आहे हे पटवून सांगण्यासाठी आपल्या इथे आले आहेत. सर, बोला.
नमस्कार, मी अवयवदान चळवळीशी दोन हजार सोळापासून जोडला गेलो. मला अवयवदानाच्या संदर्भामध्ये अतिशय जिव्हाळा वाटला आणि हे खरं आहे असं वाटल्यामुळे मी या अवयवदानाच्या प्रचार प्रसाराला सुरुवात केली. याच विषयावर नांदेड स्थानिकच्या वृत्तपत्रामध्ये शंभर लेख लिहिले आणि त्या शंभर लेखाचा संग्रह म्हणून अवयवदान पार्थिवाचे देणे हे पुस्तक दोन हजार सतराला माझ्या मुलाच्या पुणे येथील लग्न समारंभात प्रकाशित केले. त्यावेळेला मी त्या वऱ्हाड मंडळीला शंभर पुस्तकं प्र भेट दिले. परंतु लग्न समारंभाच्या आनंदाच्या दिवशी हा अवयवदानाचा विषय कशाला घेतला असा प अशी प्रतिक्रिया तिथे व्यक्त झाली. परंतु नंतर अवयवदान हेच खरं श्रेष्ठ दान आहे हा विचार लोकांना कळाला. अवयवदान प्रतिभा पार्थिवाचे देणे या पुस्तकाच्या तीन प्रती तीन प्र आवृत्त्या प्रकाशित करून जवळपास पावणे पाच हजार प्रती मी महाराष्ट्रात सगळी भटकंती करून लोकांना मोफत वाटल्या. याचा मूळ उद्देश हाच आहे की लोकांना अवयवदानाचा न आवडणारा विषय त्या पुस्तकातील सत्य घटना आणि प्रेरक प्रसंग वाचून त्यांची मानसिकता बदलेल या निर्मळ हेतूने मी हे काम केले. नांदेड शहरातील नांदेड परिसरातील शाळा बावीस शाळा आणि महाविद्यालयातील साडेतीनशे शिक्षक आणि बारा हजार विद्यार्थ्यांना अवयवदान संदेश लिहिलेल्या टोप्या मी घातल्या आणि अवयवदान प्रतिज्ञा त्यांना दिली. त्यामुळे नांदेड शहरामध्ये खूप प्रचंड प्रतिसाद मिळाला. काल तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जागतिक महा अवयव दिना दिनानिमित्त हा प्र उपक्रम राबवावा यासाठी माननीय कलेक्टर नांदेड यांना मी पंचवीस जुलैला विनंती केली होती. साहेब, या आठ वर्षामध्ये कोणतीही आपल्याकडून प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे आपण तीन ऑगस्टला जागतिक अवयवदान दिन साजरा करावा. माननीय कलेक्टरनी माझ्या विनंतीला मान देऊन तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महात्मा फुले पुतळ्याजवळून हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग आणि संबंधित अधिकाऱ्यांना सहभागी करून घेतले आणि यशस्वी केला. माननीय कलेक्टर साहेबांनी आता एकच विनंती आहे की नांदेड जिल्ह्यातील स प्रत्येक ग्रामसभेला अवयवदानाचा विषय ठरावात घ्यावा असे आदेश आपण द्यावेत आणि अवयवदानाच्या संबंधानं जे बी पुस्तकं वगैरे काही असतील ते खरेदी करण्याचे ग्रामपंचायतीला आदेश द्यावे. साहेब, मी आठ आठ वर्षापासून या मागणीसाठी सतत प्रयत्न करीत आहे, परंतु जिल्हा परिषदने मला प्रतिसाद दिलेला नाही, कारण निधीचा निधीचा प्रश्न उपस्थित करून वेळोवेळी डावलण्यात आले. सर, महाराष्ट्र शासनातर्फे प्रत्येक ग्रामपंचायतीला थेट निधी दिला जातो. त्या निधीतून किमान दोन हजार रुपये खर्च करणे हे काय फार मोठी गोष्ट नाही. म्हणून आपणास विनंती आहे की हा विषय ग्रामसभेमध्ये घ्यावा. आता कलेक्टर साहेब काय करतील याच्यावर आपण पाहूया. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण जन मनिषा न्यूज चॅनलवरती आपली अवयवदानाचे महत्त्व विशद केले. या महत्त्वातून संदेश असा केला की जनजागृत जनजागृती ही काळाची गरज आहे. गेल्या अहोरात्र परिश्रम आपला कार्याला सलाम. हा कार्यक्रम कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.